तर काय म्हणता मित्रांनो, आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण वावरामध्ये आलेलो आणि वावरामध्ये असं नाही तर काल का परवाच्या दिवशी मी ना अं, पालक आणि सांबार आणि मुरे लावले होते. तर आता ते मुरे म्हणजे ते पाणी नाही का, पाणी टाकायचं आहे तिथं. आणि दोन तीन दिवस झाले मी तिथं काही गेलो नाही. त्यानं आता त्याले नाही का म्हणजे कोंबा आले का का म्हणजे ते झाडायची नाही का कोंबा आले का ते पाहायचं. चला मग मित्रांनो, मावा संग तिथं आपण बघू आता ते जाऊन. तर चला मग आता बघू शकता सूर्योदय होऊन राहिलेला आहे. आतावरी आपण कापूस घेतला आहे. हम्म, तर आपण कापूस घेतला. आता कापूस बांधून केला, कालूले आपल्या अं, तिकडं चारा मारा बांधला आणि आता इकडं आलो पाणी टाकायला आपल्या अं, झाडायला त्या. मग ब- चला वर बापू, ह्या वर ह्या वर्षी आपल्याकडे नाही तुरीले ह्या वर्षी तुरीले थोडेसे लेट आहे. म्हणजे आतावरी तुरीले शेंगा सुद्धा लागून जाईल. पण ह्या वर्षी कसं झालं ते पाणी पावसामुळे नाही का थोडशा तुरी आपल्या लेट आहे. म्हणजे माझ्याच नाही, सर्वांच्याच लेट आहे. म्हणजे आत्ता काहीतरी फुलावर आले, आत्ता फुलावर नाही राही, आता शेंगा धरून राहील अं, आपली म्हणजे तूर. तर मित्रांनो, आता करंट करंट बंद केला आपण. इथं बघू शकता असं करंट लावून आहे, करंट बंद केला कारण तर आपल्याला वगरातून पाणी काढावं लागते. तर चला मग मित्रांनो, आता वगरातून पाणी काढावं लागते. आता हाय डबकीत थोडंफार डबकीत असणं आणून ठेवलं सुटून ना, तर तिथून पाणी टाकून देऊ आणि मग अ, कालूले घेऊन आपण घराकडे चाललो जाऊ. तर मित्रांनो, तुम्ही ब्लॉग पाहता पण सबस्क्राईब नाही करत आहे, सबस्क्राईब करा, आणखीन लोकांपर्यंत पोहोचवा हा ब्लॉग. बघू शकता येतो इथं लावले होते ना, अं, इथं लावले होते, इकडं नाही का इकडं लावलं होतं सांबार आणि इकडं लावलं होतं पालक. पालक इकडं लावली ती पालक, तर पालकाला आलेला आहे, कोंबा आलेला आहे. आपण बघू शकतो पालकाची, बघू शकतो इथं पालकीला कोंब, ते पालक वापलेली आहे. आता सांबाराचे पाहा लागते. सांबार सांबाराच्या तर मित्रांनो, सांबार आपला, मित्रांनो सांबार कोण कोण्यातरी आता कुकुराईनं खाल्लेला आहे. बघू शकतो इथं टरफल बाहेर निघलेले आहे आणि सांबार खाल्लेला आहे, आता सांबार दुसरा, तर उद्या दुसरा सांबार आणा लागेल. सांबार सांबार खाल्लेला आहे, धने धने आणा लागेल. मग पुन्हा जे बी नाही का सांबाराचं ते पुन्हा डबलचे टाका लागते. इकडं लावलं तर आपण वारकाचे, तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला माहिती, आम्ही वारक वारुक साईडच्या वरून तोडून खाल्ले होते, चांगले खूप चांगले होते, म्हणून मी त्याचे बिया आणल्या त्या मी इथं बिया लावल्या. इथं बघू शकता, इथं इथं पण लावले आणि आपण इथं पण लावले. आता आता चांगल्यापैकी वेल हा तयार झालेला आहे आणि आपण बघू शकता इकडं आपली तूर आपण बघू शकता, माझ्या पण उंच तूर आहे, माझा हात नाही पोचत इतकी तूर. तुरी ह्या वर्षी चांगल्या आहे, पण पराठीनं मार खाल्लेला आहे. पराठीले जवळपास बोंड चांगले आलेच नाही. आणि बघू शकता डबकीत पाणी नाही, पाणी टाकलं असं आणि आपल्याला वगरातून जाऊन आता पाणी आणावं लागेल. आता करंट तर बंदच आहे आपलं, आपल्याला जमते. तर चला मित्रांनो, आता वगराकडे नाल्याकडे तिथून आता पाणी घेऊन आणि त्या झाडाला पाणी टाकू. त्याच्यानंतर आपण बघू शकतो, तर आपण बघू शकता हा नजारा किती दुर्लभ आणि चांगला आहे. संपूर्ण वरती असं चांगलं आहे. येता आपली आता डबकी बुडू नाही शकत, पण आपल्याला खोल पाण्याकडे जावं लागते. हाँ, इधर से भरते अभी डबकी को. आपण बघू शकता मच्छा, बारीक बारीक मच्छा आहे का मित्रांनो. आपल्याला आता पलटावं लागते. चला मित्रांनो, आता तिकडे डबकी बिबकी घेऊ आपली. तर मित्रांनो, आपण फायनली पाणी तर घेऊन आलेलो. आता पाणी टाकायला इथं टंबेल डब्बा काहीच नाही, आता डबकीनच टाकावं लागेल आपल्या पाणी. तर धने तर धने तर पुरेच खाल्ले आणि आता पालकच आहे वाचून, पालकाला आता करू काहीतरी, पाणी टाकू काही आता कसं करू.
बघू शकता, तर सोडल्यानं एकाच जागी पाणी राहते आपलं.